सर्वांना आवडेल अशी ही रेसिपी आज आपण पाहणार आहे. पितृपक्षातील ही दहीवड्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर एकदम सॉफ्ट जाळीदार अशी ही दहीवडे कशी बनवायची ती आज पाहूया. तर करूया आपण रेसिपीला सुरुवातच. 2 वाट्या उडदाची डाळ आपण 3 ते 4 तास पाण्यामध्ये भिजवून घेतलेली. तर अशी ही डाळ छान या पद्धतीने भिजलेली आहे. आता ही डाळ पावसाळ्यात आणि थंडीच्या दिवसात रात्री भिजत ठेवली तरी चालते आणि सकाळी वडे बनवले तरी चालते. उन्हाळ्याच्या दिवसात मात्र ही डाळ जास्त वेळ भिजवायची नाही, 2 किंवा 3 तासातच ही डाळ उन्हाळ्यामध्ये भिजते. तर या पद्धतीने ही डाळ 3 ते 4 तास भिजवून घेतलेली आहे आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ डाळ धुवून घेतली. म्हणजे डाळ धुवून घेतली म्हणजे वड्यांना एक प्रकारचा वास येत नाही. पाणी निथळून घ्यायचं. ही डाळ चाळणीमध्ये काढून घेतलेली आणि याचं पाणी पूर्ण निथळून काढून घेतलेलं आहे. आता आपण डाळ वाटून घेणार आहे. त्याच्यासाठी मिक्सरचे भांडं घेतलेलं आहे आणि या भांड्यामध्ये आपण ही डाळ पूर्ण काढून घेणार आहे. 3 ते 4 जणांना पुरेल एवढी ही रेसिपी आहे. तर आपली नेहमीची स्टीलची वाटी असती भाजीची वगैरे, त्या वाटीने 2 वाट्या डाळ भिजत ठेवलेली. तर यामध्ये 2 हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घालून घेतलेला आहे. अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी थोडं थोडं घालून डाळ वाटून घ्यायचं आहे, पण एवढ्या प्रमाणाला अर्धी वाटी पाणी पुरेसं होतं आहे. डाळ छान बारीक वाटून आणलेली. मिक्सरचं बटन बंद चालू करत करत डाळ वाटून आणायची आणि लागेल असं पाणी थोडं थोडं घालत जायचं आहे. तुम्ही पाहू शकता खूप एकदम बारीक असं ही डाळ वाटून आणलेली आहे. आता आपण एका स्टीलच्या बाउलमध्ये ही डाळ काढून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. 1 चमचा जिरे घालून घ्यायचे आणि पाव चमचा हिंग घालून घेतलं आहे. हिंगामुळं या वड्यांना एक छान चव येते. डाळ छान अशी फेटून घ्यायची.
4 ते 5 मिनटं ही डाळ छान फेटून घ्यायची, म्हणजे वडे एकदम हलके आणि कुरकुरीत जाळीदार होतात. तर हे पीठ फेटून तयार झालेले. स्टीलच्या वाटीत पाणी घ्यायचे आणि या पिठाचा गोळा यामध्ये टाकून पाहायचा आहे. वर तरंगला तर समजायचे हे पीठ छान असं फेटलं गेले. आता आपण वडे भिजवण्यासाठी एका स्टीलच्या बाउलमध्ये पाणी, थंड पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये पाव चमचा हिंग घालून हा बाउल साईडला ठेवून देऊया. आणि आता वडे तळायला घेऊया. गॅसवर स्टील कढई ठेवलेली आणि कढईमध्ये तेल तापायला ठेवलेले. तेल तापल्यानंतर एक एक करून यामध्ये वडा घालून घ्यायचा आहे. हाताला मधूनच पाण्याचा हात लावून वडे घालून घ्यायचे, म्हणजे हाताला पीठ चिकटून राहत नाही. तर या पद्धतीने 10 ते 12 म्हणजे कढईत जेवढे बसतील त्या पद्धतीने वडे घालून घेतलेले. मीडियम गॅसवरच हे वडे कुरकुरीत तळून घ्यायचे. छान वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट जाळीदार असे हे वडे तयार होतात. झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे आणि चवीला पण खूप अप्रतिम अशी लागते. छान एकदम कुरकुरीत तांबूस रंग येईपर्यंत हे वडे तळून घ्यायचे. तर गॅसची फ्लेम कुठेही मोठी केलेली नाही, मीडियम गॅसवरच हे वडे छान तळून तयार झाले. तुम्ही पाहू शकता एकदम छान तांबूस रंग येईपर्यंत हे वडे तळून घेतलेले. काढून घेऊया हे वडे. तर सर्व वडे याच पद्धतीने कढईमध्ये घालून तळून घ्यायचे. आता आपण हे वडे हिंगाचं पाणी जे बनवलं होतं त्यामध्ये घालून घेणार आहे. गरम असतानाच हे वडे या पाण्यामध्ये घालून घ्यायचे, म्हणजे याच्यातले एक्स्ट्रा ऑइल पण निघून जातं आणि हे वडे एकदम मऊसर तयार होतात.
3 ते 4 मिनिट हे वडे पाण्यामध्ये ठेवून द्यायचे. तर वडे पाण्यामध्ये ठेवून दिल्यानंतर आपण याच्यासाठी लागणारं दही बनवून घेऊया. तर 2 वाट्या दही या ठिकाणी घेतलेलं आहे आणि दही छान असं फेटून घ्यायचं आहे विस्करच्या साहाय्याने. मिक्सरमधून पण तुम्ही हे फिरवून घेतलं तरी चालेल. दही खूप पातळ घ्यायचं नाही, म्हणजे पाणी असलेलं दही या ठिकाणी वापरायचं नाही, थोडंसं घट्टसर दह्याचा वापर करायचा आहे. आता 2 वाट्या दही होतं, त्याच्यासाठी 3 चमचे साखर घालून घेतलेली आहे आणि साखर आणि दही छान मिक्स करून घ्यायचे. तर तुम्हाला दाखवते, खूप छान असं हे दही तयार झालेलं आहे. आणि हे वडे पण 3-4 मिनिटासाठी पाण्यामध्ये ठेवलेले, त्यातलं पाणी असं हलक्या हाताने काढून घ्यायचं आहे आणि हे वडे आपण या दह्यामध्ये घालून घेतलेले. पूर्ण दह्याचं कोटिंग करून घ्यायचं आहे. आणि आता हे वडे आपण एका सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया. तर हे वडे एकदम छान म्हणजे पितृपक्षात पण केले जातात, पण तुम्ही ही रेसिपी नेहमी पण केली तरी चालेल, म्हणजे दुपारच्या जेवणाच्या वेळेस किंवा 4च्या टायमिंगला पण हे वडे बनवले तरी सर्वांना आवडतील अशी ही रेसिपी. आता हे वडे आणि दही काढून घेतल्यानंतर आपण यावर जिरेपूड घालून घेतलेली आहे, भाजलेल्या जिऱ्याचीच पूड घालून घ्यायची, थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे आणि नंतर आपण यावर चाट मसाला घालून घ्यायचा आहे, मिरेपूड पण घालून घ्यायची, अगदी चिमूट चिमूटभर घालून घेतलेली आणि थोडंसं लाल तिखट घालून घेतलेले. तर वरून कोथिंबीर घालून घ्यायची आणि तयार झालेली ही दहीवड्याची रेसिपी. तर एकदम सोप्या पद्धतीने झटपट कशी तयार करायची ती रेसिपी दाखवलेली आहे. ही रेसिपी नक्की करून पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.